बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद व शेगाव पोलीस ठाणे हद्दीतील 4 सोयाबीन व तूर चोरीचे गुन्हे बुलढाणा स्थानिक गुन्हे शाखेने उघड केले असून आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेली मालवाहू टाटा एस कंपनीची 2 लाख रुपये किमतीच्या गाडीसह यातील 5 पैकी 3 आरोपींना अटक केली आहे. या आरोपींनी जळगाव जामोद हद्दीतील आसलगाव येथे 2 वेळा बुलढाणा अर्बन गोडाऊनमधून सोयाबीन व सुपो जिनिंग जळगाव जामोद येथील गोडाऊनमधून तूर तसेच शेगाव येथून चोरी करून खामगाव येथे हा माल विक्री केल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तपास चक्र फिरवून आरोपी अर्जुन श्रीकृष्ण हनवते राहणार आसवंद तालुका संग्रामपूर, आकाश संतोष वानखेडे राहणार पातुर्डा, अविनाश बाळकृष्ण मेहंगे राहणार आसवद तालुका संग्रामपूर यांना अटक केली असून यातील अजय मेहंगे व धम्मपाल वानखडे राहणार आसवंद हे आरोपी अद्यापही फरार असल्याचे समजते. आरोपींनी चोरलेले धान्य विक्री केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक अशोक लांडे यांच्या नेतृत्वातील पथकाने यशस्वीरित्या पार पाडली. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, बुलढाणा.